प्रॉब्लेम नंबर इलेव्हनमध्ये आपल्याला इथं Ganesh private L T D ही कंपनी बनवायची आहे आणि सेम पार्टनरशिप टाईपच बिझनेस आहे, पण इथं गणेश आणि रमेश असे दोन पार्टनर्स आहेत. चला आपण जाऊया टॅली सॉफ्टवेअरमध्ये आणि ही एंट्री करूया आपण. ओके, तर इथं गेल्याच्या नंतर इथं कंपनीमध्ये जायचं आहे आणि कंपनी क्रिएट करायची आहे, जे की आपण हर वेळेस करतो. Okay, company create, state Maharashtra आणि सेव्ह. ठीक आहे, कंट्रोल ए करून सेव्ह करायचं आहे. वाउचर्समध्ये जायचं आहे आपल्याला आणि इथं आल्याच्या नंतर इथं रिसिप्टमध्ये पहिली एंट्री आपल्याला करायची आहे, जे की मिस्टर गणेश आणि मिस्टर रमेश आहे. पहा, आता गणेश Capital आहे, त्यांनी दोन लाख बिझनेसमध्ये इन्व्हेस्ट केलेले आहे. तर जाऊया आपण Alt C Ganesh capital under the capital account आणि दोन लाख बिझनेसमध्ये इन्व्हेस्ट केलेले आहे. परत सी प्रेस करून आपण दुसरं घेऊया रमेश Capital, त्यांनी सुद्धा इथं बिझनेसमध्ये दोन लाख इन्व्हेस्ट केलेलं आहे. तर ही सुद्धा आपण एंट्री करूया, जे की दोन लाखाची आहे आणि कॅशमध्ये बिझनेसमध्ये पैसे आलेले आहेत. चला सेव्ह केल्याच्या नंतर इथं परचेस काय म्हणते, परचेस कम्प्युटर आणि किती दहा हजाराचे कम्प्युटर एकच विकत घेतलेला आहे, जे की फिक्स ॲसेटमध्ये आपला येईल. ठीक आहे, कशासाठी म्हटलेलं आहे इथं ऑफिस यूजसाठी. तर त्या पद्धतीनंच आपल्याला इथं पेमेंटमध्ये एंट्री करायची आहे आणि अल्ट सी करून computer account under the fix asset आणि दहा हजाराचा एकच कम्प्युटर आपण इथं विकत घेतलेला आहे, जे की ज्याचे पैसे आपण कॅशमध्ये दिलेले आहे आणि हे फिक्स ॲसेट आहे. चला नंतर आपल्याला यामध्ये एक एंट्री सांगितलेली आहे इथं की purchase ten mobile rupees ten thousand each for Mohan from Mohan Mohan and co paid cash with eighteen percent G S T. Okay, same आपण करणार आहोत, purchase ten mobiles ten thousand each from Mohan corporation आणि त्याचे पैसे सुद्धा आपण काय करणार आहोत, पेड करणार आहोत. ठीक आहे, चला जाऊया आपल्या एंट्रीमध्ये. तर इथे गेल्याच्या नंतर आपल्याला मोहन अँड कोला परचेस करायचे आहे त्यांच्याकडनं पैसे, तर आपल्याला एफ नाईन शॉर्टकट कीमध्ये जायचं आहे इथं, म्हणजेच एफ नाईन म्हणजेच परचेस. इथं आपण बिलावर पाहून केलेल्या एंट्री आहे Alt C Mohan and corporation, जो की आहे सन्ड्री क्रेडिटर. ओके, आणि सेव्ह करायचं आहे तुम्हाला इथं आणि यामध्ये इथं एंट्री करायची आहे परचेसची, account under the purchase account आणि जीएसटी ॲप्लिकेबल करून घ्यायचं आहे तुम्हाला इथं. ओके, जीएसटी ॲप्लिकेबल करणं याआधी शिकवलेलेच आहे, एटीन पर्सेंट जीएसटी आणि गुड्स विकतोय म्हणल्यानं जीएसटी घ्यायचं आहे इथं. इथं क्रिएट लेजर्समध्ये आपल्याला इथं लेजर्स बनवायचे, तर काय विकतोय की आपण मोबाईल्स विकतोय पहा. ओके, आणि हे आहे क्रिएटमध्ये इलेक्ट्रॉनिक्स, म्हणजेच याची स्टॉक ग्रुप जे आहे तो राहणार आहे इलेक्ट्रॉनिक्स. ओके, याला सुद्धा आपण जीएसटी डिटेल्स इथं ॲप्लिकेबल करायचं आहे एटीन पर्सेंटचं. ओके, आता यामध्ये इथं क्रिएटमध्ये जायचं आहे आणि इथं नॉचेस घ्यायचा आहे, जे की आपण नंबर्स या फॉर्मॅटमध्ये इथं घेतोय. क्वांटिटी आहे दहा आणि कितीला एक आहे, दहा हजार रुपयाला एक आहे पहा. ओके, आणि याच्यावर सीजीएसटी आणि एस जी एस टी आपल्याला अप्लाय करायचा आहे. चला पाहूया, यामध्ये मोहन कॉर्पोरेशन सोबत आपलं परचेसची डील झालेली आहे. तिथं सीजीएसटी जे की इनपुट सीजीएसटी आहे ड्युटीज अँड टॅक्सेसमध्ये जाईल आणि जीएसटी घेणार आपण कुठलं, सीजीएसटी म्हणल्यानं central goods and service tax जे की नाईन पर्सेंट राहील, सेव्ह करायचं आहे. आणि नंतर आहे S G S S G S T input जे की ड्युटीज अँड टॅक्सेसमध्ये राहील जीएसटी आणि स्टेट टॅक्स राहील नाईन पर्सेंट. ओके, याला सुद्धा सेव्ह करायचं आहे आणि इथं तुम्हाला कंपनी आपली इथं सॉरी एंट्री आपली इथं सेव्ह करायची आहे. नेक्स्ट जायचं आहे आपल्याला दुसरी एंट्री जे की चार नंबरची आहे. Purchase ten sound system rupees five thousand each from Sonia Co L T D Sonia Co L T D with eighteen thousand G S T सोबत एटीन थाउजंड जीएसटी तुम्हाला अप्लाय करायचा आहे. चला आपण जाऊया इथं अल्ट सी सोनी कॉर्पोरे कॉर्पोरेशनला जायचं आहे. सन्ड्री क्रेडिटर यांच्याकडनं माल घेतलेला आहे आपण हा विकत, जे की आहे परचेसमध्ये आणि इथं sound system sound system under the electronic नॉचेसमध्ये घ्यायचं आहे. दहा क्वांटिटी आहे याची आणि त्याची प्राइस आहे काय, साऊंड सिस्टमची प्राइस आहे फक्त पाच हजार रुपये. ओके, आणि याला सुद्धा सीजीएसटी आणि एस जी एस टी आपल्याला लावायचं आहे. चला एवढं झाल्याच्या नंतर याला सुद्धा आपण सेव्ह करतो. पहा यामध्ये इथं एक एंट्री आपण केलेलीच नाहीये, ती म्हणजेच कसं की जसं की मोहनला आपण माल विकले विकत घेतलाय, सॉरी मोहनकडनं माल विकत घेतलाय पण त्याचे पैसे आपण दिलेच नाही. ठीक आहे, तर त्याचे पैसे सुद्धा पेड करा म्हणते. तर पैसे पेड करण्यासाठी आपल्याला पेमेंटमध्ये जायचं आहे आणि मोहन सिलेक्ट करायचं आहे. ठीक आहे, फ्रॉम मोहन. इथं लेजर जर तुम्हाला चेंजेस करायचं असेल तर कंट्रोल एंटरमध्ये जायचं आहे आणि delete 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 button दाबायचं आहे, एंटर. ऐका, मोहनचं नाव तुम्ही चेंजेस करू शकता. ठीक आहे, फ्रॉम नाव निघून गेलेलं आहे. इथं मोहनला किती वापस द्या पैसे द्यायचे आहेत आपल्याला, पूर्ण पैसे द्यायचे. इथं लेजर्समध्ये सांगितलेलं आहे काय, मोहनकडनं जेव्हा माल घेताय तेव्हा त्याचे पैसे आपल्याला इथं पूर्ण वापस द्यायचे. मी इथं कंट्रोल झेड करतोय, पेड ऑल कॅश म्हटलेलं आहे इथं. तर मग इथं सेम आपल्याला एक लाख किती आठ हजार इथं अमाऊंट टाकायची आहे आणि इथं कॅशमध्ये ती अमाऊंट द्यायची आहे. पहा, मोहनची अमाऊंट इथं झिरो झालेली आहे. ओके, आता कंट फंक्शन पेज अप करतोय आणि ही एंट्री पाहतोय पहा मोहनची. पण त्याच्या आधी अजून एक केली होती सोनी लिमिटेडची, सोनी कॉर्पोरेशनची. ओके, तर याला कुठलीही अमाऊंट आपल्याला द्यायची नाहीये, कारण की इथं तसं काही दिलेलं नाहीये की त्यांची अमाऊंट वगैरे लगेच द्यायची आहे. तर ही एंट्री आपल्याला सेव्ह करायची आहे. ओके, चला नेक्स्ट आहे आपल्याजवळ कुठलं, सेलची एंट्री आहे पहा. म्हणजे सेल करायची आहे आपल्याला कुणाला, संतोष कोला. म्हणजेच sold ten mobile twelve thousand each to Santosh corporation, receive all cash with eighty percent G S T. तर आपल्याला पहिले सेलमध्ये जायचं आहे आणि सेलची एंट्री करायची आहे पहा. म्हणजेच काय करायचं इथं सेल्समध्ये जायचं आहे, एफ एट शॉर्टकट की आहे सेलची, आणि इथं अल्ट सी करून आपल्याला संतोष जो की आपल्याला सन्ड्री डेटर्समध्ये राहील पहा. ठीक आहे, आणि सेव्ह केल्याच्या नंतर इथं सेलची पण इथं लेजर्स बनवायचं आहे, sales account, under the sales account याला जीएसटी आपल्याला अप्लाय करायचं आहे. ठीक आहे, तर जीएसटी ॲप्लिकेबल करून घ्यायचं आहे तुम्हाला इथं, आणि किती percent, eighteen percent G S T घ्यायचं आहे, जे की गुड्सवर राहील. एंटर एंटर सेव्ह करायचं आहे, स्पेस दाबायचा आहे आणि त्यांना काय विकतोय आपण, जो माल विकतोय तो आहे मोबाईल. ओके, किती क्वांटिटीमध्ये, दहा क्वांटिटीमध्ये आणि बारा हजार इच अशी त्याची प्राइस आहे. आणि याला जीएसटी लावतोय, सीजीएसटी आउटपुट जे की ड्युटीज अँड टॅक्सेसमध्ये राहील, central tax nine percent. Okay, आणि दुसरं राहील S G S T output जे की ड्युटीज अँड टॅक्सेसमध्ये राहील आणि स्टेट टॅक्स नाईन पर्सेंट राहील. ओके, इथं सेव्ह केले. तर या टाईपची आपण काय केलेली आहे, एंट्री पूर्ण केलेली आहे सेलची. पण इथं याचे पैसे सुद्धा संतोषचे लगेच रिसीव्ह करायचे आहे. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, रिसिप्टमध्ये जायचं आहे आणि इथं संतोष टाईप करायचं आहे आणि जी इथं अमाऊंट दिलेली आहे ती रिसीव्ह करायची आहे one four one six zero zero आणि ही कशामध्ये घ्यायची आहे, कॅशमध्ये. तर अशा पद्धतीने आपण ही एंट्री सुद्धा इथं केलेली आहे. तर याला मी करतोय सेव्ह. चला नेक्स्ट पाहूया आपण.
जे की आहे आपली सेलचीच एंट्री. साऊंड सिस्टम आपण सेल करतोय कुणाला? सुनीलला. ठीक आहे, तर आपण सुनीलला साऊंड सिस्टम जर सेल करत असेल तर आपल्याला सेल्समध्ये जायचं आहे. ओके, तर इथं सेल्समध्ये जातोय पहा आणि इथं अल्ट सी करतोय पहा. सुनील जो की आपला सन्ड्री डेटर्स राहील आणि सेव्ह झाल्याच्या नंतर इथं तुम्हाला लेजर करायचं आहे साऊंड सिस्टम जे की दहा क्वांटिटीमध्ये आहे आणि सहा हजाराला एक साऊंड सिस्टम आपण इथं विकलेला आहे. C G S T output आणि एस जी एस टी कुठला घेतलाय? आउटपुट. दोन्ही आउटपुटचेच घेतलेत आणि सेव्ह केलाय. ठीक आहे, आता यामध्ये तुम्हाला टॅलीमध्ये जायचं आहे इथं आणि इथं गेल्याच्या नंतर सोल्ड कम्प्युटर, कितीचा कम्प्युटर विकलाय आपण इथं? आठ हजाराचा. आणि which was use in the business, म्हणजे बिझनेसमध्ये जे यूज करत होतो आपण, जे की दहा हजाराचा विकत घेतलेला होता आपण ॲज अ फिक्स ॲसेट, पण तो काही कारणास्तव आपण विकलाय. ठीक आहे, तर तो विकत असताना आपल्याला एंट्री कशी करायची आहे ते आपण पाहूया. इथं पहा, ही एंट्री करण्यासाठी पहिले एफ सिक्स मध्ये रिसिप्ट मध्ये एंट्री करायची आहे, कारण की दहा हजाराचा जो कम्प्युटर होता जो ॲज अ सेकंड हँड आपण आठ हजारात विकतोय, तर यासाठी आपण डायरेक्टली टॅली सॉफ्टवेअरमध्ये जायचं आहे इथं आणि इथं घ्यायचं आहे आपल्याला काय, रिसिप्टची एंट्री. आणि इथं ऑलरेडी जे कम्प्युटर आहे, जे कम्प्युटर अकाउंट क्रेडिट होईल आणि इथं अमाऊंट आठच हजार येईल. पहा, आठ हजार इथं टाकल्यामुळं इथं जे दहा हजाराचं कम्प्युटर होतं त्याचे तरी पण दोन हजार इथं उरतात, तर ते कुठं टाकायचे ते पाहूया. याची कॅश रिसीव्ह करून घेऊया आठ हजार रुपये. ओके, आली. आता आपण टॅलीमध्ये गेल्याच्या नंतर याच्यामध्ये जे आठ हजार आपण रिसीव्ह केले त्याच्यातली रिमेनिंग बॅलन्स will be काय म्हटलेलं आहे इथं, डेप्रिशिएशन, म्हणजेच उर्वरित बॅलन्सचं डेप्रिशिएशन काढायचं. आता डेप्रिशिएशन म्हणजेच काय, घसारा. डेप्रिशिएशन कसाला कशाला म्हणतात याची थिअरी झाली असेल, नसेल तर आपण परत घेणार आहोत फ्युचरमध्ये, पण आज थोडक्यामध्ये डेप्रिशिएशन सांगायचं म्हणलं तर डेप्रिशिएशन घसारा आहे. सपोज करा की तुम्ही दहा हजाराचा मोबाईल एक एक वर्ष पहिले विकत घेतलेला आहे आणि विकत घेतलेला मोबाईल तुम्ही मला म्हणताय सर तुम्ही घ्या विकत दहा हजाराला, मी कसा घेणार, कारण की एक वर्ष तुम्ही वापरलेला आहे. तर मी काय म्हणणार, अरे दहा हजाराला मी दुकानामध्ये जाऊन नवीन घेणार ना, तुम्ही एक काम करा मला तुम्ही आठच हजारात द्या, कारण की एक हज-, एक वर्ष तुम्ही वापरलेला आहे म्हणजे दोन हजार कमी करून द्या. ठीक आहे, कारण की mobile as a second hand मी विकत घेतोय तर दोन हजारांनी कमी घेतोय, पण दोन हजार मी का कमी करतोय त्यालाच म्हणतो आपण डेप्रिशिएशन म्हणजेच वापर. तर तसंच आपण कम्प्युटर विकत घेतलं होतं तेव्हा दहा हजार प्राइस होती आणि ॲज अ सेकंड हँड कितीचा विकतोय तो, आठ हजाराचा विकतोय. तर उर्वरित जे दोन हजार अमाऊंट आहे रिमेनिंग बॅलन्स त्याचं डेप्रिशिएशन काढतो आणि depreciation under the indirect expenses येतो, म्हणजे ज्याला आपण वापर असं म्हणतो.
तर ही एंट्री एफ सेवन मध्ये करायची आहे. एफ सेवन मध्ये पहिली एंट्री आहे जे तुम्ही आज करत आहात, तर याला डेप्रिशिएशन म्हणतोय पहा. डेप्रिशिएशन जे आहे, जे की अंडर ग्रुप आहे इनडायरेक्ट एक्सपेन्सेस, म्हणजेच आपण एक वर्ष वापरलाय तो कम्प्युटर किंवा दोन महिने तीन महिने वापरलाय, त्याला काय म्हणतोय आपण डेप्रिशिएट अमाऊंट, म्हणजे डेप्रिशिएशन आपण घेतलेला आहे त्याचा दोन हजाराचा आपण वापर केलेला आहे असं समजूया. आणि ती कॅशमध्ये न घेता इथं कम्प्युटर घ्यायचं आहे पहा. तर आता इथं कम्प्युटर घेतल्यामुळं जी कम्प्युटरची व्हॅल्यू जी आहे ती झिरो झालेली आहे आणि डेप्रिशिएशन कशाचं झालेलं आहे दोन हजाराचा. आणि डेप्रिशिएशन म्हणजे डेप्रिशिएशन म्हणजेच काय वापर, आपण त्याचा यूज केलेला आहे. समजलं इथं? तर ही झाली आपली डेप्रिशिएशनची एंट्री. चला नेक्स्ट जाऊया आपण पेड इलेक्ट्रिसिटी चार्जेस, म्हणजेच याला लाईट बिल सुद्धा म्हणू शकतो आपण. तर इथं मी कंसामध्ये लाईट बिल सुद्धा लिहितोय तुम्हाला समजण्यासाठी. ओके, तर मी इथं इलेक्ट्रिसिटी चार्जेस जे आहे ज्याला आपण लाईट बिल असं म्हणतो, तर ते डायरेक्टली आपण किती पेड केलंय हजार रुपयाचं. तर ही एंट्री पेमेंटमध्येच येणार आहे. पेमेंटमध्ये जाऊया, electricity charges under the indirect expenses आणि हजार रुपयाचं लाईट बिल भरलंय आपण कॅशमध्ये. ठीक आहे, कितीमध्ये भरलंय कॅशमध्ये. आणि एंट्री सेव्ह केली. नेक्स्ट पाहूया आपण मेडिकल एक्सपेन्सेस किती पाचशे रुपयाचं. इथं मेडिकल एक्सपेन्सेस इनडायरेक्ट एक्सपेन्सेस पाचशे रुपयाचा आपण कॅशमध्ये भरलेला आहे. नंतर आहे काय याच्यामध्ये कॅश डिपॉझिट ॲट बँक, म्हणजेच बँकमध्ये आपण खातं उघडलं आणि त्या बँकेमध्ये आपण काय केलंय तीस हजार ही अमाऊंट जमा केली. ठीक आहे, तर आपण जायचं कॉन्ट्रा एंट्रीमध्ये, आपलेच पैसे जेव्हा जातात तेव्हा कॅश क्रेडिट होणार तीस हजारांनी. ओके, आणि आपल्याच बँकेमध्ये जमा होणार, म्हणजेच इथं बँक ऑफ इंडिया किंवा जे काही तुमची बँक असेल ती बँक घ्यायची आहे, अकाउंट नंबर वगैरे टाकायचा आहे आणि तीस हजाराची इथं एंट्री तुम्हाला करायची आहे. ठीक आहे, आता यामध्ये नेक्स्ट येते की तुम्ही विड्रॉ कॅश फ्रॉम बँक, जे की पाच हजार रुपये तुम्ही ऑफिस यूजसाठी काढलेली आहे, म्हणजेच बँकेमध्ये तीस हजार आहे त्यापैकी पाच हजार आपण ऑफिस यूजसाठी काढलेली आहे. तर ही एंट्री कॉन्ट्रामध्येच येणार जेव्हा ऑफिस यूजमध्ये आपण पैसे काढतोय. तर इथं या टायमाला बँक क्रेडिट होणार, टाकते वेळेस बँक डेबिट आणि काढते वेळेस बँक क्रेडिट होणार. किती हजार आपण काढले त्याच्यामधून तीस हजारामधून पाच हजार काढलेत आणि हे कॅशमध्ये काढलेत पहा. ठीक आहे, तर समजले इथं ऑफिस यूजसाठी आपण कसे पैसे काढलेत. ओके, आता दुसरा आहे इथं एंट्री की आपण बँकेमधून परत पैसे काढले दहा हजार रुपये पर्सनल यूजसाठी आणि ते काढणे काढले कोण मिस्टर गणेशनं. Withdraw cash from S B I bank ten thousand rupees for personal use for Mister Ganesh. गणेशनं बँकेमधून पैसे घेतलेले आहे स्वयं खर्चासाठी, तर याला ड्रॉइंग्स असं म्हणायचं. तर आपण याची एंट्री कशी करणार आहोत, याच्यात टाकणार आहोत अल्ट सी. इथं जाणार आहोत पहिले काय पेमेंटमध्ये. पेमेंटमध्ये गेल्याच्या नंतर alt C Ganesh drawings. Okay, drawings म्हणल्यानं बिझनेसचा मालक जेव्हा बिझनेसमधून पैसे घेतोय तर त्याला Capital असं म्हणतो आपण, ज्याला ड्रॉइंग्स पण आपण म्हणतो. तर इथं काय करायचं, Capital म्हणजेच बिझनेसचा ओनर याचा अंडर ग्रुप येईल, म्हणजेच गणेश ड्रॉइंग्स म्हणजेच गणेशच्या मा गणेश जो मालक आहे त्याची घेतलेली उचल बिझनेसमधून, त्याला ड्रॉइंग्स असं म्हणायचं, जे की आहे दहा हजार रुपयाची. ठीक आहे, आणि ही कशामधून गेली, आपल्या बँकेमधून कट झाली. समजलं इथं? ते एवढं झाल्याच्या नंतर त्याच्या खालचीच दुसरी एंट्री आहे पहा, विड्रॉ कॅश. कॅश इथं बँक नाही आहे, इथून वरी कॅश घेतली पण बँकेमधून घेतली, पण इथं कॅश घेतली फॉर पर्सनल यूज आणि कॅशच घेतलेली आहे, बँकेचा काही संबंध नाही. मिस्टर रमेश यांनी पैसे घेतले. ते इथं अल्ट सी करूया, रमेश ड्रॉइंग्स आणि अंडर ग्रुप Capital आहे आणि याची अमाऊंट सुद्धा दहा हजारच आहे आणि इथं कॅशमध्ये ही अमाऊंट घेतलेली आहे. तर आपण पाहूया पेज अप करून इथं कॅशमध्ये रमेशनं ड्रॉइंग्स घेतलेली आहे आणि गणेशनं बँकेमधून ड्रॉइंग घेतलेली आहे. ओके, तर या अशा दोन ड्रॉइंग्स आपण केलेल्या आहेत. पहा, one percent interest on capital payable to Ganesh or Ramesh. पहा, हे खूप महत्वाचा एंट्री आहे, मी याला दुसऱ्या पेजवर घेतोय. पहा, चौदा नंबरची एंट्री आहे, one percent interest on capital to Ganesh दोन हजार आणि रमेश दोन हजार. ठीक आहे, one percent interest on capital payable to Ganesh two thousand and Ramesh two thousand. Okay, तर ही एंट्री कशी करायची आहे पहा. सर्वात पहिले एक कन्सेप्ट समजून घेऊया. बिझनेसच्या मालकानं बिझनेसमधून दोन दोन लाख रुपये टाकले होते बिझनेसमध्ये. पहा, स्टार्टिंगला किती किती टाकले होते, दोन दोन लाख रुपये बिझनेसमध्ये टाकले होते. ठीक आहे, तर एक लक्षात घ्या, जर बँकेमध्ये जर त्यांनी हे पैसे ठेवले असते दोन दोन लाख रुपये त्यांच्या स्वतःच्या, तर बँकेनं त्यांना काय दिलं असतं, ठेवीवर व्याज दिलं असतं. ठीक आहे, जे काय अमाऊंट असेल व्याज दिलं असतं. तसंच जर दुसऱ्या गोष्टीनं आपण असं पण म्हणूया की आपण जर कुणाकडनं दोन दोन लाख रुपये जर घेतले असते बिझनेसमध्ये इन्व्हेस्ट केले, केले असते आपण ते पैसे, तर आपण बँकेला त्याचं व्याज दिलं असतं की आम्ही तुमचा ॲज अ लोन दोन दोन लाख रुपये घेतलेले आहेत. तर त्याच पद्धतीनं बिझनेसनं असं ठरवलेलं आहे की बिझनेसच्या मालकानं जर पैसे दोन दोन लाख बिझनेसमध्ये टाकले तर त्यांना वन पर्सेंट आपण इंटरेस्ट देणार आहोत. तर असं पण बिझनेसमध्ये असतं की बिझनेसचा मालक बिझनेसमधून आपल्या ठे इन्व्हेस्टमेंटवर सुद्धा इंटरेस्ट रिसीव्ह करतं. तर ते कसं करते ते पाहूया आपण. वन पर्सेंट इंटरेस्ट पेड नाही केलेत, पेबल केलेत, म्हणजे जे दोन दोन लाख रुपये इन्व्हेस्ट केलेले आहेत त्याच्यावर दोन हजाराची वाढ होईल.
जसे की तेच बँकेत पैसे त्यांनी ठेवले असते दोन दोन लाख रुपये, तर दोन दोन हजार वाढ झाली असती त्यांची. तर तसेच आपला बिझनेस त्यांना हा पैसे देऊ करतो. तर ही एंट्री कशी करायची आहे ही खूप इम्पॉर्टंट आहे. डायरेक्ट जायचं आहे आपल्याला एफ सेवन मध्ये. ओके, आणि इथं इंटरेस्टची एंट्री करायची आहे. तर आपल्याला अल्ट सी करायचं आहे, इंटरेस्ट ऑन Capital म्हणजेच बिझनेसच्या मालकाच्या ठेवीवर किंवा इन्व्हेस्टमेंटवर आपण ही इंटरेस्ट देणार आहोत. हे आहे इनडायरेक्ट एक्सपेन्सेस. काय येणार आहे हे? Indirect expenses. Save करायचं आहे आणि याची अमाऊंट किती आहे? टोटल चार हजार अमाऊंट अशी आहे, दोन दोन हजार वेगवेगळी. आणि इथं क्रि काय क्रेडिटमध्ये घ्यायचं आहे रमेश आणि गणेश. पहिला कोण आहे? गणेश आहे. तर मी इथं गणेश घेतोय. पहा, गणेश ड्रॉइंग नाही, ड्रॉइंग म्हणजेच उचल होते आणि Capital म्हणजेच इन्व्हेस्टमेंट होते. आता ड्रॉइंगवर पहा, इथं चार नाही, इथं दोन हजार त्यांनी इन्व्हेस्ट केली होती, सॉरी दोन लाख इन्व्हेस्ट केली होती आणि दोन हजार त्याला व्याज भेटलं एक पर्सेंट. तर किती झाली त्याची इन्व्हेस्ट आता बिझनेसमध्ये? दोन लाख दोन हजार. परत गणेशच्या नंतर रमेश Capital आहे, त्यांनी सुद्धा दोन, आपण त्याची अमाऊंट पेड नाही केली. पहा इथं ना पेमेंट आहे ना रिसिप्ट आहे. ओके, आपण काय करतोय? पेबल करतोय, पेबल. ठीक आहे, वाटलं तर या Ledger सुद्धा मी इथं सर्वात लास्टला एक नाव टाकतोय पेबल, म्हणजेच देऊन ठेवलेला आहे पण ऍक्च्युअल मध्ये पेड नाही केलेली आहे. तर त्याची तिथं वाढ झालेली आहे इंटरेस्ट वन पर्सेंट इंटरेस्टवर. तर इथं तुमच्या इन्व्हेस्टमेंटवर दोन लाखाची इन्व्हेस्टमेंट आहे, दोन लाख दोन हजार ही झालेली आहे. तर एक पर्सेंट इंटरेस्ट आपण पेड केलेला दाखवलेला आहे. तर ही एंट्री तुम्हाला जमली पाहिजे. ओके, चला इथं सेव्ह करतोय आणि आपण डायरेक्टली स्केप दाबूया आणि डायरेक्ट बॅलन्स शीट मध्ये जाऊया. ओके, बॅलन्स शीट मध्ये आल्याच्या नंतर इथं दाखवते चार लाख सत्तर हजार नऊशे म्हणजेच four lakh seventy thousand nine hundred. तर आपण बॅलन्स शीट मध्ये पाहूया four lakh seventy thousand nine hundred बरोबर आहे. ग्रॉस प्रॉफिट कितीचा आहे? तीसचा. आणि नेट प्रॉफिट कितीचा आहे? बावीसचा. चला ग्रॉस प्रॉफिट इथं पहा, स्केप दाबतोय इथं प्रॉफिट अँड लॉस मध्ये, इथं फंक्शनवर जाऊन अल्ट एफ वन करतोय पहा. ठीक आहे, डिटेल्सवर आलाय. ग्रॉस प्रॉफिट कितीचा आहे? Thirty thousand and net profit twenty two thousand, म्हणजे सात हजाराचा खर्च आहे आपला, सात हजार पाचशेचा खर्च. ओके, नेक्स्ट पाहूया आपण यामध्ये cash in hand will be three lakh eighty five thousand hundred rupees. तर आपण कॅश इन हँड पाहण्यासाठी इथं स्केप दाबतोय, बॅलन्स शीट आणि अल्ट एफ वन करतोय. पहा कॅश इन हँड कितीचा आहे? Three lakh eighty five thousand hundred rupees, एकदम ॲक्युरेट आलेला आहे. आणि इन्व्हेस्टमेंट पहा इथं दिसते तुम्हाला की इथं दोन दोन हजार एक्स्ट्रा वाढलेली आहे दोन लाखाच्या इन्व्हेस्टमेंटवर. आणि बिझनेसच्या मालकाने किती किती पैसे घेतलेले आहेत? दहा दहा पैसे घेतलेले आहेत असं दाखवलेलं आहे. जमेल एवढं?
चला, म्हणजेच आपण इथं ही एंट्री पूर्ण केलेली आहे. यानंतर आपण समोर पण ही कंपनी पूर्ण झालेली आहे विथ बॅलन्स शीट. समोरच्या लेक्चरमध्ये आपण इथं ओपनिंग बॅलन्स आणि क्लोजिंग बॅलन्सचा प्रॉब्लेम पाहणार आहोत, जो की प्रॉब्लेम नंबर ट्वेल्व आहे. ओके.